अशोक चव्हाण जाणार, अशोक चव्हाण जाणार, अखेर या नाट्यावरती आज पडदा पडला. अशोक चव्हाण यांनी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याचं पत्र व्हायरल झालं. अशोक चव्हाणांनी स्वतः ट्विट करत विधानसभेच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला हेही सांगितलं. अशोक चव्हाण not reachable झाले आणि चव्हाण गेले यावरती शिक्कामोर्तब झालं. आता अशोक चव्हाणांनी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्याचा राजीनामा दिलाय. अशोक चव्हाणांच्या नावाच्या चर्चा यापूर्वी झाल्या होत्या. एका माध्यमाच्या कार्यक्रमात व्यासपीठावर असलेल्या मुख्यमंत्री शिंदेंना कोणत्या नेत्याला मिस करताय असा प्रश्न विचारताच अशोक चव्हाणांकडे पाहून स्मित हास्य केलं होतं. फडणवीसांनी दोन हजार तेवीसचे सरप्राईज झाले आहे, पण आता दोन हजार चोवीस साली मी आणि शिंदे मिळून सरप्राईज सरप्राईज देऊ असं उत्तर अशोक चव्हाणांच्या कथित बंडखोरीवर यापूर्वी दिलं होतं. साहजिकच अशोक चव्हाणांनी काँग्रेसचा राजीनामा देणं आणि भाजपमध्ये जाणं यात विशेष धक्कादायक असं काहीच नाही. मुख्य मुद्दा आहे तो म्हणजे चव्हाण एकटे चालले की शिंदे आणि अजित पवारांप्रमाणे स्टेट काँग्रेसला खिंडर पाडण्याच्या तयारीत आहे. अशोक चव्हाणांची एवढी ताकद आहे का आणि ते इतक्या मोठ्या प्रमाणात काँग्रेसचे आमदार घेऊन बाहेर पडू शकतात का? पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहता DC MARATHI. आपल्याला सगळा विषय समजून घेण्यापूर्वी अशोक चव्हाण यांची नेमकी ताकद किती आहे हे पाहावं लागेल. माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांचा वारसा आणि मराठवाड्यातलं मराठा नाव, त्यातच माजी मुख्यमंत्री, साहजिकच अशोक चव्हाण यांची स्वतःची अशी ताकद होती. आजच्या शिंदे गटात असणारे अब्दुल सत्तार हे मंत्री देखील कधी काळी अशोक चव्हाणांचे एकदम खास व्यक्ती म्हणून गणले जात होते. थोडक्यात काय तर जेव्हा अशोक चव्हाण मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी स्वतःचा एक असा गट बांधला होता. यातले अनेक नेते काँग्रेसमध्ये राहिले, काही पक्षांतर करून भाजप शिवसेनेत गेले, काही आजही चव्हाण यांचे नेतृत्व मान्य करत आहेत, तर काही नेते आतल्या बाजूने चव्हाण यांच्या सोबत हात मिळवणी करतात. अशोक चव्हाण यांची आजची ताकद सांगायची तर चंद्रपूरचे एकमेव खासदार बाळू धानोरकर हे चव्हाण यांचे खास होते. त्यांच्या पश्चात त्यांचे कुटुंबीय सुद्धा अशोक चव्हाण सोबत राहू शकतात. विधानसभेचे काँग्रेसचे मुख्य प्रतोद आणि आमदार सुरेश वरपुडकर हे सुद्धा अशोक चव्हाण गटाचे, तर विधान परिषदेवर असणारे अमरनाथ राजूरकर हे सुद्धा चव्हाण यांचे खास म्हणून ओळखले जातात. त्यांनी तर विधान परिषदेचा राजीनामा देखील दिला असल्याचं बातमी आता समोर आली आहे. आता या दोन्ही नेत्यांवर दोन्हीकडे व्हीप अशोक चव्हाणांच्याच बाजूने असल्यासारखं आहे. याशिवाय छत्रपती संभाजीनगरमधून विलास आवताडे अशोक चव्हाण यांच्या जवळचे समजले जातात. तसेच जालन्यातून कैलास गोरंट्याल हे आणि स्थानिक नेते जेथलिया सुद्धा अशोक चव्हाण यांच्या गटातले म्हणून ओळखले जातात. याशिवाय पुण्यातून रमेश बागवे, मुंबईतनं भाई जगताप, सचिन सावंत हे नेते अशोक चव्हाणांच्या फळीतले नेते म्हणून ओळखले जातात. याशिवाय चंद्रकांत हंडोरे यासारखे नेते सुद्धा राजू सातव यांच्या पत्नी देखील चव्हाण यांच्या समर्थक आहे. नांदेड दक्षिणचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे, हदगाव हिमायतनगरचे आमदार माधवराव पाटील जळगावकर, नांदेड उत्तरमधून डी पी सावंत, देगलूरमधून जित जितेंद्र संतापूरकर यासोबत गेले. काही काळात जवळचे काही काळातच जवळचे संबंध झालेले अमित देशमुख हे सुद्धा अशोक चव्हाण यांचेच निकटवर्तीय म्हणून गणले जाऊ शकतात. पण फक्त इतकीच पॉवर म्हणून अशोक चव्हाण यांच्याकडे पाहता येईल का, तर अजिबात नाही. अजित पवार जेव्हा भाजपसोबत जाण्याच्या चर्चा व्हायच्या तेव्हा सुद्धा फक्त अजित पवारांच्याच मर्जीतल्या लोकांचं नाव समोर यायचं. पण जेव्हा अजित पवारांनी बंड करण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्यांच्यासोबत जाणाऱ्यांमध्ये हसन मुश्रीफ, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, दिलीप मोहिते पाटील असे अनेक कधी अजित पवारांच्या गटात नसणारे नेते सुद्धा सामील झाले. थोडक्यात काहीतरी या नेत्यांना भाजपसोबत जाण्याच्या भूमिकेसाठी अजित पवारांचं निमित्त मिळालं. पण हीच गोष्ट अशोक चव्हाण यांच्या बाबतीत सुद्धा होऊ शकते का? तर थोडक्यात अशोक चव्हाणांच्या नेतृत्वात भाजप काँग्रेसची मोठी फूट घडून आणू शकते का, तर हो, हे पाहावे लागेल. अशोक चव्हाणांसोबत एकनाथ शिंदे किंवा अजित पवारांसाठी एक गट्टा पॉवर नसेल असं म्हणायचं पहिलं कारण ते म्हणजे शिंदे आणि अजित पवारांच्या आणि अशोक चव्हाणांच्या बंडखोरीतील असणारा मूलभूत फरक. शिंदे आणि अजित पवार यांची बंडखोरी अशोक चव्हाण यांच्या बंडखोरीतला मुख्य फरक आहे तो म्हणजे शिंदे आणि अजित पवारांना भाजपमध्ये पक्षाला विलीन करायचं नव्हतं, त्यांच्याकडे स्वतंत्र गटाचा पर्याय खुला होता. त्यामुळे एक गठ्ठा बाहेर पडून या दोन्ही नेत्यांनी वेगळं अस्तित्व ठेवूनच राजकारण करण्याचा निर्णय घेतला. काँग्रेसबाबत बोलायचं तर काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष. स्टेट काँग्रेसला कितीही मोठ्या प्रमाणात फूट पडली तरी देखील स्टेट काँग्रेसला स्वतःचं वेगळं अस्तित्व ठेवता येणं कठीण आहे. काँग्रेसमध्ये देखील तसं कोणी आक्रमक नेतृत्व नाही जे गट म्हणून भाजपमध्ये विलीन न होता वेगळा गट म्हणून राहू शकतील. साहजिक या गोष्टीमुळे अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वात काँग्रेसचे नेते एक गट्टा बाहेर पडतील असं म्हणता येत नाही. अशोक चव्हाण सोबत शिंदे किंवा अजित पवारांसारखी एक गट्टा पॉवर नसेल असं म्हणण्याचं पुढचं कारण म्हणजे काँग्रेसचे काँग्रेसचे नाराज नेते चव्हाण यांचं नेतृत्व मान्य करणार नाही. काँग्रेसचे अन्य नेते राज्य नेतृत्वामुळेच नाराज आहेत असं पाहायला मिळतं. अगदी बाळासाहेब थोरातांपासून ते बंटी पाटलांपर्यंत अनेकांच्या पक्षांतराच्या सातत्याने चर्चा होत असतात. नेत्यांच्या भाजपामध्ये सामील व्हायचं असेल तर ते कोणत्या स्वरूपात आपल्या नावाला अशोक चव्हाण यांचा टॅग लावून घेऊन अशोक चव्हाण यांची ताकद वाढवण्याची रिस्क घेणार नाही. अर्थात थेट भाजपमध्ये जायचं असेल तर भाजपचं नेतृत्व मान्य करू शकतात आणि थेट भाजपमध्ये विलीन होऊ शकतात. पण या ठिकाणी अशोक चव्हाण यांच्यासोबत भाजपमध्ये जाऊन अशोक चव्हाणच आपले नेते आहेत असं हे काँग्रेसमधले नेते मानणार नाही. त्यामुळे अशोक चव्हाणांचं बंड हे अजित पवार आणि शिंदे यांच्यापेक्षा वेगळं असू शकतं आणि साहजिकच अशोक चव्हाण यांच्याकडे अजित पवार आणि शिंदे यांच्यासारखी एक गठ्ठा पॉवर नसणार आहे आणि त्यामुळे ही बंड जरा वेगळंच ठरेल.